आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुणे महानगरपालिकेची येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वॉर्ड रचना करण्यात आली होती आणि त्या वॉर्ड रचनेवरती नागरिकांच्या ज्या हरकती नोंदवण्यात आल्या होत्या त्या हरकतींची सुनावणी करण्यासाठी आज या ठिकाणी बालगंधर्व रंगमंदिरात या हॉलमध्ये या ठिकाणी नागरिकांना बोलवण्यात आलं होतं. प्रत्येक वॉर्डातील नागरिक या ठिकाणी येऊन आपापल्या हरकती नोंदवत होते, आपली मतं व्यक्त करत होते. या ठिकाणी वार्ड क्रमांक 38 मधील काही नागरिक आहेत जे आंबेगाव पठार सर्वे नंबर 15 आणि 16 मध्ये राहतात. त्यांच्याकडून आपण त्यांच्या हरकती जाणून घेऊया. तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहताय?
आम्ही आता आंबेगाव पठार सर्वे नंबर 15 व 16 मध्ये राहतोय.
15 आणि 16. आता तुम्ही कुठल्या वॉर्डामध्ये तुमची प्रभाग रचना झालेली आहे?
प्रारूप पुणे महानगरपालिका प्रारूप प्रभाग रचना आता आमची 34 मध्ये घेतलेली आहे, परंतु ती गैरसोयीची असल्यामुळं आम्ही 4 तारखेपूर्वी हरकती व सूचना घेतल्या होत्या आणि त्याची सुनावणी आज झाली. सुनावणी कमल किशोर आयुक्त यांच्यासमोर झाली, तसेच सचिव लेवलचे अधिकारी त्या ठिकाणी होते.
तुमची काय अपेक्षा आहे? तुम्ही आता कुठल्या वॉर्डात आहात? तुम्हाला कुठल्या वॉर्डामध्ये तुमचा भाग हवा आहे?
आता आम्हाला नवीन प्रारूप रचनेनुसार 34 मध्ये घेतलेलं आहे, परंतु सगळ्या दृष्टीने तो गैरसोयीचा असल्यामुळे आम्हाला 38 प्रभाग पाहिजे.
34 हा कुठला वॉर्ड आहे?
नरे वडगाव आहे.
मग त्या भागामध्ये तुम्हाला का नको आहे?
तो भाग भौगोलिकदृष्ट्या आमचा भाग उंचीवर आहे आणि त्याला जाण्यासाठी थेट रस्ते नाही आहेत. त्याला जायचं असेल तर आम्हाला त्यांच्या क्षेत्रीय कार्याला 7-8 किलोमीटर हायवेनं जावं लागतं. मग आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिक सारख्याला कुठल्या कामासाठी जायचं तर एखाद्या वेळाचा ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि हे धनकवडी क्षेत्रीय कार्यालय आम्हाला फक्त 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की वडगाव नरे जो तुम्हाला देण्यात आलेला आहे हा तुम्हाला तुमचा जीव धोक्यात घालून तिथपर्यंत प्रवास करून जावा लागतोय आणि तुम्हाला जवळ पडतोय तो 38 प्रभाग क्रमांक 38 म्हणजे कात्रज आंबेगाव ह्या भागामध्ये तुम्हाला जोडण्यात यावा अशी तुमची अपेक्षा आहे.
अगदी अगदी बरोबर.
परंतु ही अपेक्षा कशा काय कारणास्तव आहे?
काय झालंय की आता याच्यापूर्वी आम्हाला ज्या नागरिक सुविधा पुरवल्या जात होत्या ते धनकवडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये पुरवल्या जात होत्या. तर नंतर आमच्या विद्यार्थ्यांनी शालेय ज्या ॲडमिशन घेतलेली आहेत ते RTE खाली 38 प्रभागामधल्या शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, त्यामुळे आमचे शालेय विद्यार्थी, महिला यांना सगळ्यांना 38 कॉन्टॅक्ट करणं सोयीचं आहे. तसेच आमच्यासारखे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आम्हाला वैद्यकीय उपचारासाठी दवाखाने वगैरे चांगल्या पद्धतीचे सोयीचे प्रभाग क्रमांक 38 मध्ये आहेत, त्यामुळे 38 प्रभाग आम्हाला सोयीचा होणार आहे.
म्हणजे तुम्हाला कुठला भाग जवळ पडतो? आंबेगाव पठाराला कात्रज जवळ पडतं का भारतीय विद्यापीठ जवळ पडतं?
आम्हाला भारती विद्यापीठ जवळ पडतं.
त्या भागामध्ये सगळ्या सुखसुविधा तुम्हाला त्या भागातून मिळत होत्या धनकवडी क्षेत्र कार्यालयामधून मिळत होत्या, परंतु आता तुम्हाला तुमच्यावरती अन्याय केला जात आहे.
हो,
तुम्हाला नरे वडगाव या वार्डमध्ये तुमची रचना करण्यात आलेली आहे.
आमच्यावर अन्याय तर झालाच आहे. वास्तविक पाहता हे प्रारूप प्रभाग रचना करताना तिथं सर्वे करणं गरजेचं होतं. तिथल्या असणाऱ्या ज्या NGO आहेत त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ह्या सगळ्या
महानगरपालिका तुमच्याशी संपर्क केलेला नाही मला.
आमच्याशी संपर्क केला नाही, त्यामुळे लोकांचा रोष मोठ्या प्रमाणात आहे. आता आम्ही ज्या वेळेला तिथं सुनावण्यासाठी गेलो होतो, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. हा जर यांनी जर प्रोसिजर प्रमाणे केला असता तर लोकांचा रोष एवढा आला नसता.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की आम्हाला इथपर्यंत यायची वेळ पडली नसती, जर आम्हाला विचारात घेतला असतं तर
आम्हाला जर विचारात घेतला असतं आणि रिसर्च सर्वे जर झाला असता तर त्याप्रमाणे आम्हाला 8 दिवसमध्येच आम्ही गेलो असतो. मग इथपर्यंत सुनावणीसाठी सुद्धा याची गरज पडली नसती.
तुमच्याकडून तो अपेक्षित असा मिळाला का?
हरकती सूचना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत. प्रतिसादही त्यांच्याकडून आम्हाला चांगल्या प्रकारे मिळालेला आहे. आम्हाला अपेक्षा आहे की आमची जी मागणी आहे की आम्हाला 34 ऐवजी 38 मध्ये प्रभागात घेतलं जावं, तर ती मागणी मान्य होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आणि जर समजा उद्या तसं नाही झालं तर नागरिक म्हणून, मतदार म्हणून तुमची काय भूमिका असेल?
आंदोलन करू आम्ही,
मग आम्हाला पुढचे पावले उचलावीच लागतील.
आंदोलन करू.
तुम्हाला खात्री आहे की जोपर्यंत आम्ही धनकवडी क्षेत्र कार्यालय आहे तोपर्यंत तुमच्या समस्या सोडवल्या जातील. पलीकडे गेल्यानंतर तुमच्या समस्यांना कोणी विचारणार नाही, त्याला वाव मिळणार नाही असं तुम्हाला वाटतं?
हो, अगदी बरोबर आहे, तसंच वाटतं. पलीकडे काय कॉन्टॅक्टच नाही ना आमच्या, पहिल्यापासून कनेक्टिव्हिटीच नाहीये.
आंदोलन करू.
हां,
कशाच्या आधारावर तुम्ही म्हणताय की वडगावमध्ये आंबेगाव पठार हा वडगावाशी संपर्क आहे नाही ते कशावरनं तुम्हाला वाटतं?
आता भौगोलिक परिस्थितीच मुळात मध्ये आम्हाला जायला तिकडे थेट रस्तेच नाहीयेत. एकच हायवे, एकच हायवे मध्ये आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं वगैरे कशा पद्धतीनं जाणार? आता काय होतंय, आम्हाला विवाह नोंदणी घ्या, जन्मतारखेचा दाखला घ्या किंवा आमच्या प्रॉपर्टी संबंधी कामं घ्या किंवा टॅक्स भरणं घ्या, त्यामुळे आम्हाला आता सगळं धनकवडी क्षेत्रीय कार्यालय
सगळं धनकवडी क्षेत्र कार्यालयाशी तुमचं चालू आहे.
हो त्याच्यावर चालू आहे. आता या प्रत्येक वेळेला आम्हाला 8 ते 10 किलोमीटर अंतरावर आणि एकाच रोड मार्ग, हायवे मार्गे आम्ही कसं कॉन्टॅक्ट करू शकणार? अडचणीच आहे आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकाला सुद्धा कॉन्टॅक्ट.
आज आपण पाहिलं की नागरिकांच्या कशा प्रकारे नागरिक या ठिकाणी मालवणच्या बाहेर कशा प्रकारे आपल्या भावना व्यक्त करत आहे. महानगरपालिकेने त्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवावे अशी त्यांची अपेक्षा आहे. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.